Vittal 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 बरवा बायानो, Vittal बरवा बायानो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजची तारीख आहे आठ आणि आता दुपारचे वाजलेले आहेत. बघा, बघू शकता तुम्ही, दुपारचे सव्वा तीन, तीन वीस झालेले आहे. आणि आता सध्या आहोत आपण गणेशपुरीला. गणेशपुरीला आपण सकाळी साडेआठ नऊ वाजता आम्ही इथे आलो आहे, पण गाण्याची प्रॅक्टिस चालू होती बाबांकडे, त्यामुळे मी व्लॉग तेव्हा स्टू शूट नाही केला, चालू नाही केला. आता व्लॉग स्टार्ट करतो आहे. कारण की बघा आता कुठे आहोत आपण, नित्यानंद बाबांच्या मंदिराच्या बाहेर बाहेरच्या परिसरात आता आपण आहोत. आणि आता तीन वाजता आपल्या गणेशपुरीला Parayan चालू आहे, ज्ञानेश्वरी Parayan चालू आहे. त्याचा आजचा सहावा दिवस आहे आणि उद्या लास्ट दिवस. असे आज सहाव्या दिवशी आपण आता आलो आहे. आज दीपोत्सव वगैरे आहे, पण आता चालू आहे आपल्या सरांचा म्हणजे Upendra date सरांचा Raygada la Jevha Jaag आली हा एकपात्री नाटक सोहळा चालू आहे. तो आता आपण बघायला जाऊया आणि बाकीचा पुढचा आपला भजन आहे ते देखील तुम्हाला दाखवतो. चला एन्जॉय करा आजच्या व्लॉगमध्ये.
Vittal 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 बरवा बायानो.
बघा इथे हा पूर्ण ज्ञानेश्वरी पारायणाचा मांडव आहे आणि इथे समोर स्टेजवर बघू शकता तुम्ही आपले Upendra date सर त्यांचं Raygada la Jevha जाग आली हा एकपात्री सोहळा नाट्य सोहळा चालू आहे.
दादांची युक्ती काय माहिती आहे तुम्हाला? निवडून नाही जागेची नसते काही कोणाला, आम्हाला सुद्धा नाही. बरं नका सांगू, आम्ही सुद्धा तुम्हाला काही एक सांगणार नाही. स्वारी शिकारीला बरोबर नेणार नाही, तुमच्या संघ बोलणार तुम्हाला करवंदांच्या जाळी.
तुम्हाला पूर्ण जवळून दाखवतो थोडं.
हा बुवा, आम्ही तुम्हाला पेटारावर करवंद काढून देऊ, येताय खरंच चला. पण मग दरबारची कामं कोण करणार, मोहिमेवर कोण जाणार? ओ काय आवाज आहे, कधी आमच्यात यायचं नाही. असं काय बरं छोटे सरकार, उगीचच रुसायचं. अहो आम्ही तुमच्या संघ करवंद खात भटकू लागलो तर हे पंत हे अण्णाजी काय म्हणतील ठाऊक आहे? काय म्हणतील, एवढे मोठे छत्रपती आणि आपले करवंद खात भटकतायत, आपण नाही रे बुवा कधी छत्रपती होणार. आणि समजा आम्ही तुम्हाला छत्रपती करायचं ठरवलं तर सगळं खोटं खोटं आम्हाला माहिती आहे, आम्हाला सांगितलं आहे महासाहेबांनी. आबासाहेब दादांचे धाकटे भाऊ म्हणून आम्ही जन्मलो, यात आमचा काय अपराध आहे हो? छे, कोणी सांगितलं तुमचा अपराध आहे म्हणून? महासाहेब आम्हाला उगीचच्या उगीच रागे भरतात, म्हणतात तुम्ही कपाळ करंट्या कर्मदरिद्री आहात, धाकटे म्हणून जन्मलात, आता बसा जन्मभर दादांची चाकरी करीत.
मासाहेब मस्करी करतात तुमची. आम्ही नाही दादांची चाकरी करणार. मग काय करणार? आम्ही सुद्धा छत्रपती होणार. आपण आत्ताच तर तुम्ही म्हणालात ना आपण नाही रे बुवा छत्रपती होणार म्हणून. <laughs> त्यात काय, आम्ही छत्रपती होणार आणि करवंदही खाणार. ठीक ठीक ठीक, करून टाकू आम्ही तुम्हाला Raigad चे छत्रपती. आणि दादांना त्यांना देऊ कर्नाटकात पाठवून. काय पंत, एवढ्यावरच कज्जा चुकला तर सोन्याहून पिवळं. प्रधान मंडळाचा तसा निश्चय झाला असेल तर या सगळ्या सज्जनांची खुशाल काशी यात्रेसाठी रवानगी करावी. त्यांच्या योग्य आता तेवढीच कामगिरी बाकी उरली आहे. प्रधान मंडळाचं आव्हान आम्ही खुशीने पत्करतो. सबंध राज्याचा कारभार पेलायची ताकद आमच्या एकट्याच्या मनगटात भरपूर आहे. या हंबीरराव, तुम्हीच तेवढे बाकी होता. आम्ही आम्ही नाही समजलो महाराज. नाही, अहो इतकं तुम्ही करताय तरी काय महाराज? आता घटकाभरामध्ये मोहिमेसाठी पहिली पहिली तुकडी गडाखाली कूच करणार तेव्हा अहो इथे केवढी मोठी झुंबड उडाली आहे आणि तुम्ही मोहिमे.
समोरच आपले दिग्दर्शक उपेंद्र दाते सरांचं Raygada la Jevha Jaag आली अ, हे एकपात्री नाटक चालू आहे. अ, ते तुम्हाला थोडासा क्लिप दाखवल्या. आणि मा बॅकस्टेजला बघा आपल्या भजन मंडळींचं पूर्ण आपल्या नाट्यमंडळातलं भजन भजन आहे नाट्यमंडळाच्या पात्रांचं, तर त्याची तयारी चालू आहे. हे झालं का लगेच अ, आपला भजनाचा प्रोग्राम आहे. तर पूर्ण सेटिंग वगैरे झालेली आहे. तर चला तो देखील प्रोग्राम तुम्हाला दाखवतो.
रखुमादेवीवर बाप रखुमादेवीवर बाप रखुमादेवीवर बाप रखुमादेवीवर बाप रखुमादेवीवर. रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी. सुख झाले ओ साजणी, सुख झाले ओ साजणी. रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी.
संगीत माऊली.
भाळी कुंकुम भव्य विराजे, चरणी तोरणी गाजे. भाळी कुंकुम भव्य विराजे, चरणी तोरणी गाजे. प्रल्हाद प्रदेशी साजे रे. प्रल्हाद प्रदवेश जिला साजे. हे शैलकन्या, हे शैलकन्या, हे शैलकन्या. Vittal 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 Vitthal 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 बरवा बायानो, Vittal बरवा बायानो. राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा. सुंदर बरवा बायानो, सुंदर बरवा बायानो, सुंदर बरवा बायानो. राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा, कृष्ण बरवा कृष्ण बरवा.
संसारू हा तुझा अहंकार तुझची नाहीर, तुझा अहंकार तुझची नाहीर. सांडी सांडी मोहा विषय टवाळा, सांडी सांडी मोहा विषय टवाळा, वाचसी गोपाळ उच्चारी रे, वाचसी गोपाळ उच्चारी रे. तुझाची अहंकार तुझची नाहीर, तुझाची अहंकार तुझची नाहीर. सर्व हे भुरार मायेचे घरकुल, सर्व हे भुरार मायेचे घरकुल, अहंकार नाथिले नाना योनी, अहंकार नाथिले नाना योनी. तुझाची अहंकार तुझची नाहीर, तुझा निरंकार तुझा नाडीला.
या संगीत नाटकातील हे पद आहे. नित्यानंद बाबांच्या दरबारात आज सुंदर असा सुरांचा संगम झालेला आहे.
नहीं नहीं हुजूर, इस दूध में इन काफिरों की काली जादू भी हो सकती है.
अरे मैं ऐसा ही मर रहा हूँ, ये दूध पीकर मर जाऊंगा.
Vittal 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 Vittal.
मैं ठीक हो गया, सचमुच मैं ठीक हो गया. मुझे नामदेव जी से मुआफी मांगनी चाहिए, मुझे नामदेव जी से मुआफी मांगनी चाहिए. नामदेव जी मुझे माफ कर दो, आपके Vittal को देखने की मेरी तमन्ना है.
हा विठू नामयाचा, हा नामयाचा विठू, हा नामयाचा विठू, हा विठू नामयाचा.
या अल्लाह,
अरे यही तो Vittal है.
Vittal Vittal.
अरे अल्लाह.
कहाँ नहीं है वो, कहाँ नहीं है, कहाँ नहीं है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है,
कहाँ नहीं है वो, कहाँ नहीं है, कहाँ नहीं है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है,
कहाँ नहीं है वो, कहाँ नहीं है, कहाँ नहीं है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है.
हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो, कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो कहाँ नहीं है, हर चीज में मौजूद है वो कहाँ नहीं है.
Vitthal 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 Barabai.